नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. आज एक वेगळाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, बचतीचा. हो, तुम्ही थंबनेल पाहून माझ्या व्हिडिओवर क्लिक केलं असेल, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला काही ना काही देऊन जाईल. बघा, बचत करा बचत करा असं सर्वजण म्हणतात. आपणही बरेच मोटिवेशनल व्हिडिओ बघतो किंवा फायनान्शियल व्हिडिओ बघतो आणि त्यानुरूप आपण बचत करण्याचा प्रयत्न करतो. परंतु किती जणांची बचत होते? तर फक्त दहा जणं हे व्हिडिओ पाहून किंवा मोटिवेट होऊन बचत करत असतात. परंतु आपल्याच्याने बचत का होत नाही आहे? कारण आपला खर्चच एवढा वाढलेला आहे की आपल्याला कळत नाही की आपण बचत कशी करावी. कारण शिक्षण आहे, आरोग्य आहे, वस्तू घेणं आहे, ह्या सर्व गोष्टी आपण करत असताना बचत होणं शक्य नाही. परंतु मित्रांनो, हे सर्व करूनसुद्धा तुम्ही बचत करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला सांगेल की कशी बचत करायची, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि हो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे सर्व व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला लवकरात लवकर येऊन पोहोचेल. बघा, आता मी तुम्हाला काही गोष्टी इथे सांगतो आहे, त्याचं जर पालन आपण केलं तर पैसे तुमचे बचत होणार म्हणजे होणार. काही प्रभावी मार्ग किंवा पद्धती ज्या आहेत त्या इथे मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आता पैसे बचत करणे हे प्रत्येक व्यक्तीच्या आर्थिक स्थिरतेसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी किंवा त्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य पद्धतीने बचत केल्यास आर्थिक संकटापासून संरक्षणसुद्धा आपल्याला मिळत असते आणि भविष्यातील गरजांसाठी आपण अधिक सक्षमसुद्धा होऊ शकतो. आता मी पुढील काही तुम्हाला पद्धती सांगतो आहे की तुमच्या बचतीच्या सवयी ज्या सुधारण्यासाठी मदतच करू शकतील ह्या पद्धती. बघा, पहिलाच इथे प्रयत्न आपल्याला करायचा आहे तो म्हणजे बजेट तयार करा. जोपर्यंत तुम्ही बजेट तयार करणार नाही तोपर्यंत तुमचे पैसे जे आहेत ते बचत होणार नाही आहेत. आता बजेट तयार करणे हे पैसे बचत करण्याच्या दिशेचे पहिले पाऊल म्हणता येईल आपल्याला. आपल्या मासिक उत्पन्न आणि खर्चाचा आढावा घ्या. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपलं मासिक उत्पन्न किती आहे आणि खर्च किती येतो. तर अनावश्यक खर्च ओळखा आणि त्यावर नियंत्रण ठेवा. प्रत्येक गोष्टीसाठी निधी वाटप करा, जसे की बचत करणं आहे, गरजेचे खर्च आहेत, समजा विलासी खर्च आहेत, तर ह्या गोष्टींसाठी आपण किती कमी करू शकतो हा खर्च, ह्याकडे आपण लक्ष दिले पाहिजे. आता बजेट करण्याचा जो काटेकोरपणा आहे त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही आवश्यक आणि अनावश्यक खर्च यामध्ये फरक करू शकता. सुरुवातीला रोजच्या गरजेच्या गोष्टींवर तुम्ही खर्च करा. लक्झरी वस्तूंवरील अनावश्यक खर्च तुम्ही टाळला पाहिजे. खरेदी करताना योग्य पर्याय निवडा आणि सवलतीचा विचार करा की जेणेकरून आपल्याला कुठे सूट मिळत असेल, आपले पैसे बचत असतील, तर आपण काय केलं पाहिजे की खरेदी करताना कोणतीही वस्तू विकत घेऊ नये. थोडे पैसे आपले जर वाचत असतील तर नक्की ती वस्तू खरेदी करा.
तिसरा नियम किंवा आपल्याला पद्धती सांगता येईल की नियमित बचत करण्याची सवय लावा. आता आपला मासिक पगार असेल किंवा मासिक उत्पन्न आपलं असेल किंवा आपला मोठा उद्योग असेल, दुकान असेल एखादं, है ना, तर यामधून आपण मासिक बचत जी आहे ती केली पाहिजे. आता ती किती केली पाहिजे, तर वीस ते तीस टक्के रक्कम आपण बाजूला काढून ठेवलीच पाहिजे. ही रक्कम जी असते ही भविष्यासाठी असते, यामधून तुम्ही कधी खर्च करू नका. म्हणजे वीस ते तीस टक्के रक्कम आपली ही बाजूला ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं की आपण पाहतो की विविध बचत योजनांमध्ये आपण पैसे हे गुंतवलेले पाहिजेत. म्हणजे अचानक येणाऱ्या किंवा लागणाऱ्या खर्चासाठी आपत्कालीन निधीसाठी म्हणू शकतो की हा पैसा आपण वापरू शकतो. शक्यतोवर बचत खाते आहे, मुदती ठेव खातं आहे ज्याला आपण फिक्स डिपॉझिट म्हणतो, आवर्ती आहे, रिकरिंग ज्याला आपण म्हणतो, ही डिपॉझिट या याचा आपण विचार केला पाहिजे. ही डिपॉझिट खूप महत्त्वाची आहे, कारण महिन्याच्या महिने आपण जर वीस ते तीस टक्के बचत आपण करू शकलो तर नक्कीच आपला हा पैसा जो आहे तो पुढे चालून वाढणार आहे. जसं की म्युच्युअल फंड आहे, दोन चार पाच हजाराची एस आय पी करणं, म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवणं खूपच चांगलं आहे. शेअर बाजार आहे, तुम्ही चांगले शेअर्स विकत घेऊ शकता, लाँग टर्मसाठी ते ठेवू शकता. रोखे असतील ज्याला आपण बॉन्ड्स म्हणतो, बॉन्ड्समध्ये सुद्धा आपण पैसे टाकू शकतो. तर यामध्ये गुंतवणूक करण्याचे ज्ञान आपण अगोदर मिळवले पाहिजे आणि तरच याच्यामध्ये पैसा आपण खर्च केला पाहिजे. आणि भविष्यातील गरजा ज्या आहेत त्या लक्षात ठेवूनच निवृत्ती योजना जी आहे किंवा विमा योजना आपण घेतली पाहिजे. उगीच आपण विमा घेतला पाहिजे किंवा निवृत्तीसाठी पैसे गुंतवले पाहिजे असं नाही, तर आपल्याला मिळकत किती मिळेल, किती पैसे होतील, आपण आज जर दहा रुपये गुंतवले तर पंधरा वीस वर्षांनी त्याचे किती बनणार आहेत हे आपण पाहिलं पाहिजे. पाचवी त्या पाचवी याच्यामध्ये चांगली पद्धती आहे ती म्हणजे स्वतःला आर्थिक शिस्त लावा. जोपर्यंत तुम्ही स्वतःला आर्थिक शिस्त नाही लावणार तोपर्यंत तुमची बचत होऊ शकणार नाही. बरेच जण मोहात पडतात, एखादी वस्तू दिसली काय घे विकत, है ना, मुलांनी मागितली काय घे विकत, बायको म्हणते आहे का घे विकत, असं करू नका. शक्यतोवर आपण काय केलं पाहिजे तर आर्थिक शिस्त स्वतःला लावली पाहिजे. जसं की क्रेडिट कार्डचा मोह आपल्याला आवरत नाही, क्रेडिट कार्डने अमर्यादित पैसे आपले जातात. कर्ज घेताना आपण परतफेडीची क्षमता बघत नाही आपली, त्याचाही विचार आपण करत नाही. मग बचत कशी काय होणार? बचतीच्या योजनांवर ठरवून गुंतवणूक केली पाहिजे आपण. तर अशा प्रकारे हा पाचवा मुद्दा दिसतो, पद्धती दिसते. सहावी पद्धती आहे ती म्हणजे खरेदी करताना शहाणपणाने निर्णय घ्या. कुठलीही गोष्ट, कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करत असाल तर शहाणपणा वापरणं खूप गरजेचं आहे. गरजेपेक्षा अधिक खरेदी टाळा शक्यतोवर. ऑफर्स असतील, सवलती असतील किंवा कॅशबॅक असेल याचा आपण फायदा घेतला पाहिजे. शक्यतोवर सणासुदीच्या दिवसांमध्ये वस्तू कमी किमतीला मिळतात, त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे.
थेट ब्रँडेड वस्तूंच्या ऐवजी स्वस्त आणि टिकाऊ वस्तूंचा वापर आपण केला पाहिजे. ब्रँडेड वस्तू दुसऱ्याकडे पाहून आपण घेतल्या नाही पाहिजे. आपल्या शेजारच्याने किंवा आपल्या सोबत्याने एखादी वस्तू घेतली आहे म्हणून आपणही घेतली पाहिजे तर नाही. आपला खिसा कसा आहे हे पाहूनच आपण त्या वस्तू घेतल्या पाहिजेत. सातवी पद्धती आहे की दैनंदिन खर्च कमी करण्याचे उपाय. बघा, कधीकधी आपण दैनंदिन खर्च खूप करतो, परंतु या दैनंदिन खर्चामध्ये सुद्धा आपल्याला बचत करणं गरजेचं आहे. जसं की घरगुती स्वयंपाक करण्यावर भर द्या. जसं की बाहेर जाणं आहे शक्यतो टाळलं पाहिजे. आपण आपल्या घरीच आपण स्वयंपाक करून शक्यतोवर जेवण केलं पाहिजे. बाहेरून कमी जेवण आणलं पाहिजे किंवा बाहेर जेवायला हॉटेल्समध्ये कमी गेलं पाहिजे. यामध्ये आणखी गोष्टी येतात. घरगुती वीज आहे, जसं की फॅन चालू आहे, लाईट्स चालू आहेत, मोटर चालू आहे, अनावश्यक वीज वापरतो आहे आपण, तर ह्यावर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे. येता जाता आपण बटन बंद केले पाहिजेत. पाण्याचा वापर आपण कमी केला पाहिजे आणि जे इतर संसाधनं तुम्ही वापरत असाल ह्या याचीसुद्धा आपण बचत केली पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला किरकोळ वाटतात, परंतु ह्याच वस्तू तुम्हाला बचतीची सवय लावणार आहेत. सार्वजनिक वाहतुकीचा अधिक वापर आपण केला पाहिजे, की जसं प्रायव्हेट आपली कार असली, बाईक असली तर पैसे आपल्याला जास्त लागत असतील तर शक्यतोवर आपण सार्वजनिक वाहतुकीचा विचार करून तसं केलं पाहिजे. म्हणजे इंधनावरचा खर्च आपण टाळला पाहिजे. आठवी पद्धती आहे, यामध्ये ॲप्स किंवा संसाधनांचा वापर करा. बघा, बचतीसाठी मोबाईल ॲप्स आहेत आणि फायनान्शियल टूल्ससुद्धा आहेत, ह्याचा आपण वापर केला पाहिजे. खर्च आणि उत्पन्न ट्रॅक करण्यासाठी डिजिटल पद्धती अवलंबली पाहिजे, की जसं डिजिटल डायरी आहे, नोटबुक आपण वापरली पाहिजे, आहे ना. काही असे संसाधनं आहेत की ज्या संसाधनांचा वापर करून आपण आपलं गणित जुळवू शकतो की आपला खर्च होऊन किती राहिलेला आहे, आपली मिळकत किती आहे, आहे ना. तर असे ॲप्स किंवा संसाधनं आपण वापरले पाहिजेत. त्यानंतर आहे नववा मुद्दा, तो म्हणजे अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत. आता बघा, आपण शेती करत असाल तर बचत कमी होणार आहे, परंतु शेतीसोबत एखादा जोडधंदा आपण जर केला तर आपली निश्चितच बचत होणार आहे, म्हणजे आपला पैसा जो आहे तो मागं पडणार आहे. फ्रीलान्सिंग करा, पार्ट टाईम जॉब कुठेतरी करा, करून पैसे कमावण्याच्या संधी खूप आहेत ऑनलाईन, फक्त थोडंसं शिकावं लागेल. आपण जर काहीच शिकलेले नसले तरीसुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीचं शिक्षण घेता येते. ऑनलाईन अर्न मनी अशा प्रकारे जर मुद्दा आपण यूट्यूबवर टाकला किंवा गुगल क्रोमवर टाकला, गुगलमध्ये टाकला तर निश्चितच आपल्याला भरपूर वेबसाईट येतील आणि त्याच्यामध्ये स्किल डेव्हलप करून आपण काय करू शकतो, त्याच्यामधून छोटासा पैसा जो आहे तो कमावू शकतो. त्यानंतर आहे निष्क्रिय उत्पन्नाचे स्रोत विकसित करा. जसं की आपण बघतो की पॅसिव्ह इन्कम ज्याला आपण म्हणतो की आपण झोपलेलोही असलो तरी आपले पैसे येणं चालू पाहिजे, म्हणजे असे पॅसिव्ह इन्कमचे स्रोत जे आहेत ते आपण निवडले पाहिजे. जसं यूट्यूब चॅनल आहे, वेबसाईट्स बनवणं आहे, काही असे स्रोत आपण निवडून ठेवले पाहिजे की आपले रात्रंदिवस पैसे जे आहेत ते वाढते असले पाहिजेत.
कौशल्य वाढवून अधिक पैसा कमवण्याच्या संधी आपण निर्माण केल्या पाहिजेत. जसं की एखादा स्टॉल लावणं आहे, दुकान लावणं आहे, हेही आपण करू शकतो. कौशल्य जर आपण घेतलं किंवा स्किल डेव्हलप आपली केली तर आपण निश्चितच यामधून पैसा हा कमवू शकणार आहोत. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे लांब पल्ल्याच्या बचतीचे नियोजन. आपण पहा, शॉर्ट टर्ममध्ये कोणीही बचत करेल दोन तीन वर्षासाठी, परंतु लाँग टर्मसाठी जसं की पाच, दहा, पंधरा, वीस वर्षाची जी बचत आहे ती तुम्हाला खूप काही देऊन जातं. म्हणून लांब पल्ल्याच्या बच बचतीचे आपण नियोजन क केले पाहिजे. निवृत्ती योजनेला प्राधान्य आपण दिलं पाहिजे. आपण म्हातारे होणार आहोत, आज आपण तीस पस्तीस किंवा चाळीस वर्षाचे आहात, आपण कुठेतरी म्हातारे झाल्यावर आपल्याला पैसा कुठून येणार हा विचार आपण आज केला पाहिजे. आजचा हा विचार आपण केला नाही तर पुढच्या काळामध्ये आपलं म्हातारपण येऊन आपल्याला बऱ्याचशा व्याधी जडतील, आपल्याला मेडिकल्स लागेल. त्यामुळे आताच त्याची सोय लावणं खूप गरजेचं आहे. मालमत्तेमध्ये गुंतवणूक करा, कुठेतरी करून ठेवा, प्लॉट घ्या, एखादं घर घेऊन ठेवा, शेती घेऊन ठेवा, हेही आपण एक बचतीचं साधन मानतो. वैद्यकीय आणि जीवन विमा आपण घेतला पाहिजे की भविष्यातील ज्या जोखमी आहेत त्या जोखमीला सामोरं जाण्यासाठी आपण वैद्यकीय किंवा जीवन विमा घेऊन ठेवले पाहिजेत, परंतु चांगल्या सल्लेगाराकडूनच. तर बघा, आता यामधून निष्कर्ष काय निघतो की पैसे पैसे जे आहेत, पैसे बचत करण्यासाठी आर्थिक शिस्त, नियोजन, काटकसर हे महत्त्वाचं आहेच, परंतु योग्य सवयी आपल्या असल्या पाहिजेत आणि नियोजनामुळे आपण आर्थिक स्थैर्य आलं आणि स्वावलंबन ज्याला आपण म्हणतो ते मिळवू शकतो. सातत्याने बचत करण्याचा आणि योग्य गुंतवणूक करण्याचा संकल्प आपण केला पाहिजे, जेणेकरून तुमचे आर्थिक भविष्य हे उज्ज्वल होईल. अशा प्रकारे मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला थोडीशी जरी माहिती मिळाली असेल तर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.